आपण तो सफेद वाटाणा यूज करतो, पण तो नव्हता माझ्याकडे, नॉर्मल आपला ग्रीन कलरचा. हॅलो नमस्कार, Shree Swami samartha. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आता व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि जे नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते तेही प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जावा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुमच्या मोबाईलवरती येतील आणि जुने नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर म्हटलं की हे आपण व्हिडिओच्या सुरुवातीला सांगूया. काय होतं ना की व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाहीत, कारण काय व्हिडिओ बघायच्या नादामध्ये सबस्क्राईब करायला विसरून जातात. म्हणून मग म्हटलं की आज आपण व्हिडिओच्या सुरुवातीला सांगूया. कधी कधी मी लास्ट लास्टला सांगत असते. तर ना तुम्हाला आवाज येत असेल तर नीलचे ते भेळ बनवायचं काम चाललंय, तुम्हाला दाखवते. टोमॅटो पण टाकतोय त्याच्यात, दोन्ही एकदमच बारीक कर ना. टाक टोमॅटो पण कट करून, टोमॅटो पण टाक आणि ते कोथिंबीर पण टाक, सगळे एकदमच बारीक होईल.
ओव्हरलोड
लॉक केलंयस का?
ओव्हरलोड झाले. जास्त स्टोरेज स्टोरेजचे.
तोडून तोडून टाक ना कोथिंबीर, असंही टाकते ते कोथिंबीर, ते अडकत असेल त्याच्यामध्ये. तोड हातानेच, काय नाही होत तिला. आणि साईडने साईडने असे हे कर. अजून किती जागा आहे त्याच्यामध्ये. हम्म, कसं बसलं आता? थोडा दिमाग का भी इस्तेमाल कर लिया करो. तर म्हटलं की आज खूप दिवस झालं पाणीपुरी आणि असं काही बनवलंच नव्हतं. तर काल मुलं पाठीस लागलेले की आज आपण घरी पाणीपुरी वगैरे बनवूया, नाहीतर मग शेवपुरी बनवूया. तर मग मी रा सकाळी उठले ना तेव्हा पाच वाजता, साडेपाच, हां साडेपाच वाजता वाटाणे साठी आपण तो सफेद वाटाणा यूज करतो, पण तो नव्हता माझ्याकडे, जो नॉर्मल आपला ग्रीन कलरचा असतो तर तोच होता. मग म्हटलं की तोच मी घातला भिजायला. म्हटलं काय होतं तेव्हा त्याला, मग आता चांगला भिजला आहे तर आता कुकरला वाटाणे आणि बटाटे लावते, म्हणजे रगडा बनवता येईल. आणि पुऱ्या वगैरे काय आहे ते बाहेरूनच आणले.
आणि चिंचगुळाची चटणीसुद्धा बाहेरूनच आणलेली आहे. तिला एक पाच सात दिवस झाले आणलेली, फ्रीजमध्ये ठेवले. आणि फक्त आता तिखट पाणी बनवायचं आहे, तर मग तिखट पाणी बनवणार आणि रगडा बनवणार. आणि त्याचं कसं आहे, पाणीपुरी आपण जेव्हा बनवतो फक्त रगडा वगैरे बनवला आणि तिखट पाणी गोड पाणी असलं की मग सगळं सगळंच बनवता येतं. शेवपुरी म्हणा, दहीपुरी म्हणा किंवा रगडा पॅटीस, पाणीपुरी, तर मग होऊन जात. मुलं म्हणत होते की ब बनवूया, तर मग आता तेच बनवणार आहे. आणि अजून आता मशीन झाली कपड्याची, तर ती कपडे सुकायला वगैरे टाकायचे. तर मग चला घेते. मिरची झाली भेळ बनवून, जरा आपण पण भेल भेळवर ताव मारूया. आपला हात जगन्नाथ. तर कुकरमध्ये मी हे वाटाणे घातले, तर हिरवे वाटाणे आहेत हे बघा. आपण सफेद यूज करतो ना, मी हिरवे वाटाणे भिजायला टाकलेले, चांगले भिजलेत. मग असेच कुकरमध्ये टाकले, याच्यामध्ये हळद टाकले, मीठ टाकलं आणि दोन बटाटे साल काढून याच्यामध्येच टाकलेत. याच्या आता चार शिट्ट्या करणार, म्हणजे वाटाणे पण चांगले शिजतील, कारण रगडा कसा जास्त शिजलेला असतो म्हणून. तर आता हे दोन बटाटे याच्यासोबत शिजतील, तर साल काढून टाकले, मीठ हळद टाकली. आता कुकर लावते आणि चार शिट्ट्या करते याच्या. तर आता तिखट पाणी बनव बनवायसाठी आहे ना, मी इकडं जिरा पावडर नव्हती म्हणून मग जिरं भाजायला घातले. तर मग ताजे ताजे जिरा पावडर तयार होईल. तर आपल्याला तिखट पाण्यामध्ये थोडीशी जिरा पावडर घालायची, पण पावडरच नव्हती, मग म्हटलं की चला जिरा पावडर बनवून घेते. तसे पण संपलेलेच होते जिरा पावडर. आणि तिखट पाणी बनवण्यासाठी आहे ना, तर मी थोडासा पुदिना घेतलाय, कोथिंबीर घेतली, मिरच्या, लिंबू आणि आलं घेतले. तुम्हाला दाखवते सगळं मिक्सरमधनं काढून घेणार, बारीक पेस्ट करून घेणार. आणि इथे ना वाटाणे आणि बटाटे पण शिजलेत, दाखव जरा. खमंग त्याचा सुगंध छान असा सुटलाय मस्त. तर आता थोडंसं थंड करून घेते आणि पावडर करून घेते. तर भाजलंय जिरं, जरा थंड होईल ना ताटामध्ये काढून घेते. कोथिंबीर आणि पुदिना धुवून घेते. आल्याचा एवढा तुकडा घेतलाय. तिखट पाणी बनवायचं आहे, पण ह्या मिरच्या ना तिखटच नाही आहेत, पोपटी कलरच्या आहेत आणि त्याला जास्त तिखटपणा नाही म्हणून थोड्याशा जास्त घेतल्यात. तर सगळे एकदमच धुवून घेते मिरच्या आणि कोथिंबीर, पुदिना. जिरं पण आता थंड झाले, जरा बारीक करून घेते पावडर. भारी सुगंध सुटलाय, मस्त झाले एकदम जिरा पावडर तयार.
सगळं वाटून घेते, पुदिना, कोथिंबीर, मिर मिरच्या आणि आलं पेस्ट करून घेते. तर मी पुदिना, कोथिंबीर, आलं आणि मिरची पेस्ट करून घेतली पाणी घालून. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एका गाळणीवरती ओतून घ्यायचं आणि सगळं गाळून घ्यायचं आहे. तर हे जे गाळले गाळल्यानंतर आपल्याला पुदिना ती पुदिना आणि कोथिंबीर मिरचीची जी पेस्ट उरणार आहे तर ती फेकायची नाही, ती कशी यूज करायची मी पुढे जाऊन सांगेन. आणि तुम्ही इथे ना बर्फाचा वापर केला तर तुमचं जे पाणी आहे ते काळं पडणार नाही, पण माझ्याकडे बर्फ नव्हता म्हणून मी थंड पाण्याचा वापर केला फ्रीजमधल्या. आणि आता याच्यामध्ये आंबटपणा येण्यासाठी मी एक छोटा लिंबू सगळा पिळून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे मिरच्या तिखटवाल्या तुम्ही वापरत असाल तर तुम्ही तिथं चिंच गुळाची थोडीशी चटणी घालू शकता, पण मी वापरलेल्या मिरच्या अजिबात तिखट नव्हत्या म्हणून मी लिंबू पिळलेला आहे. त्याचबरोबर मी अर्धा चमचा जिरा पावडर घातली, अर्धा चमचा चाट मसाला घातला आणि थोडंसं काळं मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं चवीनुसार आपण जे रोज मीठ खातो ते सफेदवालं मीठ थोडंसं घातलं आणि हे पाणी चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी आपलं तयार आहे, पण याच्यामध्ये आता मी थोडीशी बुंदी घालणार आणि आता पाणी आपलं तयार आहे. हे पाणी मी फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवणार आहे. तर तिखट पाण्याची रेसिपी आपली झाली पूर्ण, एकदम साधे सोपे सिंपल आहे. त्याचबरोबर बटाटा शिजवलेला त्यातला एक बटाटा घेतला आणि पुदिना कोथिंबीरीची जी पेस्ट निघालेली ती याच्यामध्ये घातली, गरम मसाला घातला, चाट मसाला घातला, जिरा पावडर, धना पावडर घातली, मीठ घातलेलं आहे चवीनुसार, कांदा घालून बटाट्याचं सारण तयार केलं. त्याचबरोबर इकडे वाटीमध्ये चिंच गुळाची चटणी घेतलेली आहे, खजूर पण आहे त्याच्यामध्ये, कांदा आहे बारीक कापलेला आणि शेव आहे. तर त्याचबरोबर इकडं आपला रगडा पण तयार आहे. रगडा मी एकदम साधा सिंपल ठेवते, कारण मुलांना आणि आम्हाला सगळ्यांनाच असा साधा सिंपलच रगडा आवडतो, फोडणी वगैरे काही देत नाही, फक्त वाटाण्यामध्ये हळद आणि मीठ घालून मी शिजवून घेते. आता आपला रगडा पण तयार आहे आणि बटाट्याचं सारणसुद्धा. तर आता फक्त आपल्या राहिलेल्या आहेत पुऱ्या दाखवायच्या, तर पुऱ्यासुद्धा सज्ज झालेल्या आहेत ताटामध्ये. आता तिखट पाणी थंड करण्यासाठी ठेवलं होतं ते आता मी फ्रीजमधनं काढून घेणार आणि आम्ही सगळे पाणीपुरी एन्जॉय करणार. तर आता पाणीपुरी सगळी तयार झालेली आहे. मी सगळं साहित्य इथे आणलं आहे, रगडा वगैरे आणि बटाट्याचं पण जे सारण केलं होतं ते आणि पाणी वगैरे सगळं घेतलं आहे. तर आता पाणीपुरी आम्ही एन्जॉय करतो आणि तुम्हाला पण दाखवते. सगळं इकडे घेतलं आहे आणि अंशू नाही आहे, अंशू झोपला आहे, तर तो उठल्याच्या नंतर मग खाईल, त्याला नंतर बनवून देईल.
तर पाणीपुरी एकदम मस्त झालेली. आम्ही तिघांनी मस्त एन्जॉय केली. अंशू झोपलेला होता त्याच्यामुळे तो नव्हता, पण मी त्याला नंतर बनवून दिली. आणि उद्या परत भेटेन, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि गुड डे.